हाय गाईज, तर आता आम्ही चाललो शेतावर. तर तुम्ही आपल्या हिमांशू भोईर चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब ना कमेंट नक्कीच करा. तर आज आपला बारा बारा बनवायचे काम आहे. तर चाललं शेतावर आणि कवल्या जमा करून बारा बांधायचे ते दाखवतो तुम्हाला आता कसे. तर चला आता दाखवतो तुम्हाला शेताचा रस्ता. तर गाईज आता आम्ही रस्त्यात जात होतो तर आम्हाला साप दिसला. तर बघा किती मोठा साप आहे, तुम्हाला दाखवतो.
हो ना. अरे पण एकच जागेवर नाही राहणार ना तो.
आता मला माहीत,
मग आता कसं काय?
चला आता. तर गाईज आता आम्हाला साप तर माहीत नाही मेले का नाही, तर तुम्ही नक्कीच सांगा आम्हाला कमेंटमध्ये साप मेले का नाही.
अरे यार इकडे मेलेला आहे, मेलेला तर सरला कसं काय आले बा?
हे बघा तुम्हाला दाखवतो.
मग इथेशी होतं ना दगडीची इथेशी तर साईडच असते.
तर गाईज ही वाव बघू शकता तुम्ही कशी आहे.
यायला
हे बघा वाव कि, किती मोठी वाव आहे बघा ही.
मेलेली आहे ती.
दे त्या कुत्र्या बित्र्याला केला असेल त्याला.
ना मम्मी बघा किती घाबरलेली आमची.
नाही करत मी पलटी झाले तिरा असं पलटी कधी असते का? त्याच्या अंगावर मुंगी आली.
बघा किती मोठा साप होता ना. ही आमची सुंदरी ही बघा.
तुम्ही काय
तर काय आता आम्ही शेतावर पोचलेले. आता आम्ही सकाळपासून एवढा काम केलं तुम्हाला दाखवतो. आता बारा बांधायचे तर मोठा अण्णा येणार आहे आता बारा बांधायला ना पप्पा. मग आम्हाला इथं जमा करायचे बारे.
मध्ये विकायला गेलो ना,
हे बघा सकाळपासून किती काम केलं.
किंमत
हे बघा.
अरे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही घाबरलं, आम्ही घाबरणार नाही. काय माणूस आहे.
तर गाईज काल आमच्या शेतात एवढा पाणी होता बघू शकतात, येऊन जास्त पाणी होतं. अजून पाणी थांबले नाल्या केली कमी. आता हे रस्ता बघ कसे.
माझं नको घेऊ मग, तुमचा तुमचाच घ्या, माझा कट
हो का ए वेदू थांब. तर पप्पा आमचे आता इथं कवल्या जमा करायच्या आहेत. मग इथल्या बारे बारा बनवा बारा बनवायचा आहे, स्टार्ट करायचं आहे. हे बघ एवढा चिखल आमच्या शेतात, तरी एवढा आमच्या शेतात खराब झालेला आहे भात बघितला. तर बघा माझा भाऊ काय घसतो तुम्हाला दाखवतो. बरोबर आता काय आला.
चल का नाही याची किंमत करोड आहे. सर मग मला कुठे भेटला सांगू का?
हा काय हा
इथं भेटला. इतकी मग करोड आहे याची किंमत जाऊ घराची.
ते बघ, आमचं पप्पा काम स्टार्ट केलं आहे. तर आता आम्हाला अशा आम्हाला कवल्या करायचे आहेत.
अक्कल इकडे इथं होता. इकडे आणलं कुठे गेल्या?
नको, तो आल्या तिकडे वरच बांधायचं पहिला.
नाही मग यो बांधला असता इथं कवल्या केल्या, यो बांधून घेतला असता ना.
आम्ही तो कापतो तर दोघा येतो नाही.
कापा बेंचे कवल्या नेऊन टाका जाऊन घ्यायचं.
नको. तर गाईस, आता मम्मी सगळी आमच्या काम चालू केलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते कवले असे बनवतात. हे बघा. तर आता आमचे तर एक कोणतरी आलेलं आहे, त्याला विचारतो तू कुठले आले. हा का आम्हाला. वो अंकल, तुम कहाँ से आए हो?
मैं दुबई से आया हूँ.
यहाँ पर क्या करने आए हो?
मैं खेती सीखने के लिए आया हूँ.
अच्छा अच्छा. तर आता यो शेत शिकायला आले, कसा कापाचा आणि कसा लावायचा. पण आता लावाचे दिवस राहिले नाही, आता कापाचे दिवस आले. तरी आता आले दुबईवर, काय बोलायचं आता. तर गाईस, आता आमच्या पप्पाचा मोठा भाऊ आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आता बारा बांधणारा बारा बांधायला स्टार्ट करणार आहेत. हे बघा, दाखवतो आम्हाला तुमचा अंकल. हे बघा, यो मोठा ना रॉयल एंट्री शेतावर आगमन करायचं यांचा आता. हे बारा बांधून. ही मम्मी आमची, यो पप्पा, ही पण आमची मम्मी, नाही यो आमचा बागुडे कातुरी.
चालले होते भाई, चालले.
हे बघा, रॉयल एंट्री आहे एक्सप्रेस. तर तुम्हाला दाखवतो आता मी बारा बांधताली कसा अण्णा स्टार्टिंग करत होती. तर आता अण्णा आलेला आहे. आज अण्णाचं काम पच्चीस संध्याकाळची. आता आता इकडं बघा, आता मम्मी सगळी चालल्यात बारा बांधायला.
संध्याकाळी नाही, संध्याकाळी
आता पप्पा बंद टाकतो. आता अण्णा आलेला आहे मॅच बघत बघत.
तोतला बोलतो तोतला.
बघा, आता अण्णा आलेला आहे झोपून.
मोबाईल गेलेल्या या ठिकाणी सुटायला आता.
हा, आता या अण्णाला स्वागत करतोय.
काय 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 आमच्या गोंगा टाकायचे.
बारा असं बांधतात बघा.
मम्मी मला तुम्ही बाहेर का जरा नसता ना?
पहिले स्टार्टिंगला दोन तीन पक्का मोठा नको बारा घेऊ का, पण बारीक आहे बारा, फक्त बारीकच घे.
मम्मी मला बाहेर जरा नसते ना बांधून.
चल ठीक आहे.
चालेल अरे बघ कसं काय.
आपण केलं ना तेवढं भारी.
पटापट दे, सगळ्यांना स्लोतच आहे. हे तू पण काम करता ना, काम करता.
पप्पा दोन दोन
या तर येते, तुम्ही पण उचला, ती उचलेल येते.
मारी मी मी नाही टाकला.
आता झालेला आहे बारा तयार.
मगाशी काहीतरी गेला.
हम्म
इकडं बघ, कोपऱ्यात जाऊन जाऊन
तुम्हाला आता मोबाईल ठेव नंतर.
कोपरून बसून.
मम्मी काय मशेरी
पप्पा ठेव.
म्हणजे? तर आता तुम्हाला दाखवतो बारा किती ठेवायचे ते पण दाखवतो तुम्हाला. तर नक्की पुढच्या भागात भेटू आपण.
अशी बारीक आले.
तर आता आपला तीन बारा बांधून झालेले आहेत. आता चौथा बारा बांधत लागले, तुम्हाला दाखवतो कसं बांधतात. हे बघा तीन बारा झाले, चौथा बारा बघा. हा आणतो
इथं नको, तिथल्या दोन तीन उचला, ते चालून टाकूया.
आता इथून हे चार बारा तिकडे घ्यायचेत. कुठे? इकडे चिचखाली. अजून एवढा कापाचा बाकी आमचा. मग तुम्हाला सांगतो ना का शेतकरी शेतकरीला किती कष्ट घ्यायला लागतात भात बनवून, भात तयार करण्यापासून. तर शेलार गावामध्ये आता बाहुबली आलेला आहे बघा, छोटा डॉन बाहुबली.
तुम्हाला इथल्या उचला दोन दोन तीन लवकर पट.
उसल उसल भरला. हा.
बघता.
तर आता मी आलो वरच्या भागाला.
या उचल.
तर बघा ब्लॉग.
घराला तो मोबाईल माझ्या खिशात.
तर गाईस आता आम्ही तेवीस बारा केलेले आहेत तयार, तुम्हाला दाखवतो ना. आता आम्ही स्टॉक घेतलेला आहे. हे बघा इथे दहा आहेत, तिकडेच आहेत आणि वरती सहा आहेत.
आता तुम्ही खातील का? तू पण हा बघा किती लांब
आणि हा लांबडीमध्ये भाग घेतो बघा कसा.
चला दाखवू दे.
अजून एवढा बाकी करायला तुम्हाला आता दाखवतो. आता तीन वाजले ते बघा तिकडे सोडलं. तर गाईच मला आता तिक तिकडून मला कवल्या आणायच्या आहेत. तर आता पप्पा गेले तिकडे बारा बारा आणायला इथे ठेवण्यासाठी. तर हे बघा आता पप्पा तुम्हाला ना पप्पा आणि मम्मी दाखवते. तेव्हा मम्मी आणि पप्पा ना मोठा अण्णा इकडे, मोठ्या अण्णाचं काम फिट झालेलं आहे संध्याकाळचा नाईन्टीचा. तर गाईच आता वाजले सहा आणि आता आमचं काम झालेलं
आणि हा वानवाला पुढच्या रविवारीच बांधायला लागेल.
हम्म.
आहे, तेवढा पूर्ण काम केलेलं आहे.
उद्या काय करू माहिती का, तो कापून गेला ना मामी, एवढा बांधून घेऊ आपण.
आणि आता चाललेलो आहेत
काय बारीक बारीक बाहेर होते ते
हा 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 कापून घ्या आधी,
आम्ही घरी. तुम्हाला हे पण दाखवतो बारं.
नाही उद्या
बाणा करायचा तर कापूनच घे.
चला तर तुम्हाला बारं दाखवतो पटापट पुढं.
हा.
हे बघा हे बघा बाहेर
बांधायला राहिला का मग ते टाइमपास.
याला पुढच्या रविवार पुढच्या रविवार शनिवार रविवार जमला ना
पंचवीस बारा आम्ही तयार केले आहेत. एवढी पूर्ण जागा आहे ना, ही पूर्ण जागा आखी भरलेली.
पुढचे मग शनिवार रविवार दोन दिवस बांधून घेऊ.
आता चाललोय आम्ही घरी, पटापट बघा.
मस्त आलं ना उलगा पण. हा हा.